जय श्रीराम मित्रांनो, आज आपण रुद्रडेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, राहुल शेठ भोसळे यांच्या फार्मवर आलो आहोत. आणि प्रत्येक वेळेस आपण यांचे व्हिडिओ बनवतो, पण आज स्पेशल घेऊन आलो मित्रांनो वेलेले म्हैस. राहुल शेठ यांच्याकडे वेलेले म्हैस आहेत आणि प्रत्येक म्हैस बारा लिटरच्या पुढे दूध देणारे आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, लगेच कॉन्टॅक्ट करून या म्हैस खरेदी करा. राहुल शेठ, काय किंमत होईल याची?
जय श्रीराम. ही म्हैस दुसऱ्यांदा खाली झालेली आहे.
जय श्रीराम. हा.
हिची पंधरा ते सोळा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे.
हा, किमती
हिची आपण अं, एक लाख पंचेचाळीस हजार रुपये सांगतोय. किंमत सांगायची विषय वेगळा आहे. आपण ह्या पाच म्हशी, या लाईनीत पाच म्हशी एक शेतकऱ्याला दिल्या.
दिले.
हो, एक हो, एक लाख एकतीस हजार रुपयाच्या भावाने हे पाच म्हशी दिल्या.
पण मित्रांनो, रेट जाणून घ्या. कशा दिल्या तर राहुल शेठ? पाच म्हशी दिल्या.
हो, हे हे दुसऱ्यांदा आहे.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा.
ही
दुधाच्या क्षमतेच कसं म्हणले?
अं, चौदा पंधरा लिटरच्या या पाचशे म्हशी बोलीत दिल्या.
पाहताय मित्रांनो, प्युअर क्वालिटी क्वालिटीच्या म्हशी आहेत. पहा, कवळ्या म्हशी आहेत. अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
एकदम मुर्रा प्युअर मध्ये.
राहुल शेठ, हे तीन नंबरची त्याच दराने दिली का?
हा हा, सगळ्या पाचही म्हशी लाईनीतल्या पाच म्हशी वेलेल्या आहे, पाचही एका रेटमध्ये आणि सगळ्या पाचच पाचही म्हशी दुसऱ्यांदा खाली झालेल्या आहे.
पाहताय मित्रांनो, या पाचही म्हशी पाहून घ्या.
दुसऱ्या, हो, दुसऱ्यांदा.
दुसऱ्याच टायमाला आहेत मित्रांनो, कवळ्या म्हशी आहेत या. आणि सगळ्यात महत्वाचं, बाजारामध्ये सध्या जास्त रेट आहेत म्हशीचे, लाखा सव्वा लाख पुढे, ला- सव्वा लाखाच्या पुढेचे.
रेट राहू द्या, पण एक हरियाणाची क्वालिटी येत नाही आपल्या बाजारात.
आणि ही जी क्वालिटी अशी बाजारामध्ये कमी प्रमाणात असते.
हो, एकदम सडा, हो, त्या दराने दिली.
राहुल शेठ, ही पण त्याच दराने दिली का?
सगळ्या पाचच पाचही म्हशी सडा पारंब्याला सगळ्या जाते तिथं.
एक लाख एक लाख किती दिली?
एक लाख एकतीस हजार रुपयाच्या भावाने पाच म्हशी दिल्या.
हा, हे सहावी म्हैस.
हो, ही म्हैस एक लाख अकरा हजार रुपये दिली आपण.
पाहताय मित्रांनो, ही एक लाख अकरा हजाराला विक्री झालेली आहे. हा,
ही पण चौदा ते पंधरा लिटर कॅपॅसिटी.
चौदा ते पंधरा लिटरची कॅपॅसिटी आहे.
हो हो, प्युअर मुर्रा मध्ये सिंग पगडी सगळी दाखवा.
राहुल शेठ, आज काय काय आपल्याकडे?
हम्म.
गाय किती आहेत सगळ्या?
अं, गाई अठरा गाई आहेत सगळ्या.
अठरा गाय आहेत सगळ्या.
हो, आणि म्हशी दहा आहेत.
म्हशी आहेत.
हो, अं, म्हशी चार म्हशी बाहेर आहेत, सहा आहेत आणि बाहेर चार आहेत.
बाहेर किती म्हशी आहेत अजून?
हे आपण एक लाख वीस हजार सांगतो, एक लाख अकरा हजार रुपये फायनल द्यायची.
एक लाख अकरा हजार यावर होईल.
हा, दुसऱ्यांदा खाली व्हायला एक बारा तेरा लिटरचं दूध कॅपॅसिटी आहे.
पाहताय मित्रांनो, ह्या म्हशीची किंमत राहुल शेठ यांनी सांगितलेली आहे. तसेच मित्रांनो, त्या पुढल्या म्हशीची पण जाणून घे. राहुल शेठ, हिचं काय होईल?
तिचे तिचे एक लाख पंधरा सांगतोय, एक लाख सात हजार रुपये फायनल व्यवहार करू आपण.
एक लाख सात हजाराला फायनल यावर होईल.
हो हो, तिसऱ्यांदा खाली व्हायला ते.
तिची का किंमत कमी सांगते इतरांपेक्षा?
अं, थोडेसे खुलेल सिंग आहे त्यांनी जरा थोडेसे काय, पण दूध बारा ते तेरा लिटरच्या आसपास दूध देणार आहे.
मित्रांनो, शेंगा दुधाची क्षमता सारखीच आहे, फक्त शेंगाच्या क्वालिटीमुळे तिची काय रेट कमी आहे.
हो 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 हो, तिची आहे ती एक लाख वीस हजार सांगतोय, एक लाख पंधरा हजार रुपये देऊ आपण.
पलीकडली
पहिल्यांदाच पहिल्यांदा खाली व्हायला आठ दिवस गेला.
एक लाख पंधरा हजाराला. किती दिवस बाकी आहेत तिला? आठ दिवस घेईल का?
सडा पारंबे सगळं तिथं.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची म्हैस आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. ही हिचं काय होईल?
ही जी म्हैस आहे याची एक लाख दहा हजार रुपये सांगतो, एक लाख पाच हजार रुपये व्यवहार करू आपण.
एक लाख पाच हजार यावर होईल.
हो, ही पण दहा बारा लिटर दूध.
साईज आणि क्वालिटी कमी असल्यामुळे रेट कमी येते.
हो हो.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.